नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा सर्वांचा आजचा दिवस शुभ जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, आज हरतालिका. हरतालिका हे व्रत अनेक सुवासिनी आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या आयुष्यातील अनेक जे अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर व्हाव्या यासाठी अनेक महिला अगदी मनोभावे हे जे व्रत आहे ते करत असतात. असंच कुमारिका सुद्धा आपल्याला इच्छित वर प्राप्ती व्हावी, आपल्याला सुद्धा अगदी चांगला जोडीदार मिळावा यासाठी कुमारिका सुद्धा अगदी निर्जला व्रत करत असतात. हरतालिका हे व्रत भाद्रपद महिन्यातील तृतीया जी तिथी आहे त्याला येत असतं आणि हे व्रत अतिशय श्रेष्ठ व्रत आहे. भगवान शंकराने माता पार्वतीला हे व्रत सांगितलं होतं. हरतालिका हे व्रत अतिशय पवित्र व्रत आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपलं अंगण जे आहे ते स्वच्छ करायचं आहे, छोटीशी रांगोळी काढायची आहे, कारण हरतालिका हे व्रत अतिशय पवित्र व्रत आहे. नवी सुंदर कोरी साडी असेल, हिरव्या रंगाची, लाल रंगाची, पिवळ्या रंगाची, केशरी रंगाची, ती तुम्हाला परिधान करायची आहे. छान बांगड्या घालायच्या आहे. त्यानंतर सोळा शृंगार असतील, अवश्य तुम्हाला या दिवशी सोळा शृंगार करायचा आहे, विधिवत पूजन करायचं आहे. मग आता तुमच्याकडे वाळू असेल तर तुम्हाला ती वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे. वाळूची शिवपिंड तयार करायची आहे. आता शिवपिंड कशी तयार करायची, पूजा कशी करायची याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलला आला आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता. यासोबत न चुकता तुम्हाला जी माता पार्वती आहे तिची ओटी भरायची आहे. मग ओटीसाठी तुम्हाला थोडेसे तांदूळ, लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा खण घ्यायचा आहे. त्यानंतर गजरा सुद्धा आज पार्वती मातेला आपल्याला अर्पण करायचा आहे. म्हणजे तुम्ही जे सोळा शृंगार परिधान करणार आहात ते सोळा शृंगार तुम्हाला माता पार्वतीला सुद्धा अर्पण करायचं आहे आणि अगदी मनोभावे हे पूजन करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे, फळाचा नैवेद्य दाखवू शकतात. त्यानंतर तुम्हाला कहाणी ऐकायची आहे, त्यासोबत आरती करायची आहे. आता तुमच्याकडे जर एका एखादी सुवासिनी आली तर त्या सुवासिनीला हळदी कुंकू द्या, काहीतरी दूध, कॉफी किंवा फळे आहेत ती द्या, ओटी भरा. तसं निर्मुखी आज कोणत्याही सुवासिनीला किंवा कुमारिकेला तुमच्या घरातून जाऊ देऊ नका. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी प्रत्येक पत्नी काही ना काही उपाय करत असते. हो मंडळी, माझ हरतालिका आहे. हरतालिका हे व्रत अतिशय श्रेष्ठ व्रत आहे. या दिवशी तुम्ही कोणताही उपाय करा, कारण या दिवशी आपल्या पृथ्वी तलावर माता पार्वती आणि भगवान महादेव यांचं जे तत्व असतं ते जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. मग तुम्ही आज कोणतीही सेवा करा, या सेवेचा फळ तुम्हाला भगवान महादेव आणि त्यासोबत माता पार्वती हे शंभर टक्के देत असतात. मग आज काय उपाय करायचा, तर आपल्या पतीहून तुम्हाला एक गोष्ट जी आहे ती ओवाळून टाकायची आहे. याने तुमच्या पतीची प्रगती होणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये काही अडचणी असतील त्या संपणार आहे, काही दुःख असेल, दारिद्र्य असेल, आजारपण असेल, सततची कटकट असेल ते सुद्धा निघून जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आणि तुमच्या पतीचं जमत नाही, अगदी भांडणं खूप होतात, परत आम्ही एकत्र येतो, अशा काही गोष्टी असतील त्या सुद्धा दूर होणार आहे. पती पत्नी पती पत्नीमधलं जे प्रेम आहे ते सुद्धा वाढणार आहे. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आता उपाय कधी करायचा, शक्यतो हा उपाय तुम्ही संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेस जर हा उपाय केला अतिशय उत्तम. मग आता आपल्याला काय करायचं, आता पती कामाला गेले असतील, सकाळी वेळ नसेल, संध्याकाळी येणार असेल किंवा संध्याकाळी येणार नसेल तर अगदी तुम्ही सकाळी सुद्धा हा करू शकता, फक्त भर दुपारी हा उपाय करू नका.
सकाळी सुद्धा करू शकतात, कारण आता काहींना नाईट शिफ्ट असते, ते घरी येत नाही, मग तुम्ही सकाळी देखील करू शकतात. ज्यांना वेळ आहे त्यांनी अगदी तिन्ही सांजेच्या वेळेस केला तरीही चालेल. मग काय करायचं तर आपल्या पतीला चटईवर किंवा पाटावर किंवा खुर्चीवर बसवायचं आहे, थोडीशी रांगोळी काढायची आहे. आता आपल्याला ताट तयार करायचं आहे. औक्षणचं आपण ताट तयार करतो तसं करायचं आहे. आपल्याला तांब्याचं तांबण घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, दोन वातीची एक वात करायची आहे, त्यात तेल घालायचं आहे, तूप घालायचं नाही. आपण जेव्हा देवांना ओवाळतो तर देवांना आपण तूप तेलाचा दिवा ओवाळत नाही, तुपाचा दिवा ओवाळतो. मग त्यासाठी आपण जेही तर आपण जे देवासाठी आहे तो तुपाचा दिवा लावतो, बाकीच्यांना आपण जेव्हा ते ओवाळतो त्याला आपण तेलाचा दिवा लावत असतो. मग त्यासाठी आपल्याला दोन वातीची एक वात करायची आहे, त्यात तेल टाकायचं आहे आणि तो दिवा लावायचा आहे. त्यानंतर अखंड तांदूळ घ्यायचे आहे, अक्षदा घ्यायची आहे, कुठेही तुटलेल्या खंडित झालेल्या नसाव्या. त्यानंतर एक सुपारी घ्यायची आहे, सुपारी ही नवी कोरी घ्यायची आहे, अगदी दुकानातून आणलेली सुपारी घ्यायची आहे, पूजेची वापरलेली किंवा घरातली सुपारी चुकूनही घेऊ नका. त्यानंतर तुम्हाला एक रुपया किंवा सोन्याची एखादी वस्तू असेल तीही चालेल. सर्वप्रथम आपल्याला पतीला तुम्ही जेही चटई चौरंग जेही ठेवला असेल त्यावर बसवायचं आहे. त्यानंतर त्यांना टोपी किंवा रुमाल द्यायचा आहे डोक्यावर टाकायला, टोपी घालायला सांगायची आहे. त्यानंतर थोडंसं जे कुंकू आहे त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, गंध तयार करायचा आहे आणि तो पतीच्या कपाळाला दोन वेळेस लावायचा आहे. त्यानंतर ज्या अक्षदा आहेत त्या अक्षदा लावायच्या आहे. अक्षदा लावल्यानंतर परत आपण जी सुपारी आणि सोन्याची वस्तू घेतली असेल, सोन्याची वस्तू नसेल तर तुम्ही अगदी एक रुपयाचं नाणं घेऊ शकतात. सुपारी आणि एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि ते आपल्याला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवायचं आहे. परत आपल्या ताटाला ताम्हणाला स्पर्श करायचा आहे. परत एकदा आपल्याला ते काट्याच्या दिशेने घड्याळीच्या काट्याच्या दिशेने फिरवायचं आहे आणि परत ताम्हणाला स्पर्श करायचा आहे. असं दोन वेळेस करायचं आहे आणि त्यानंतर ते ताम्हणात ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत एकदा औक्षण करायचं आहे ती खाली ठेवल्यानंतर आणि त्यानंतर आपण ज्या पतीला औक्षण करायचं आहे आणि त्यानंतर ज्या दोन वेलची आपण घेतल्या होत्या त्या दोन वेलची घ्यायच्या आहे, त्यात थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि पतीवरून आपल्याला ते सात वेळेस ओवाळून घ्यायचं आहे. सात वेळेस ओवाळल्यानंतर आपल्याला आपण जर साडी घातली असेल तर साडीच्या पदराला त्या दोन वेलची आणि ते थोडेसे तांदूळ आहे ते बांधून घ्यायचे आहे किंवा तुम्ही ड्रेस घातला असेल तर ओढणीला बांधू शकता, काही हरकत नाही, ते बांधून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पतीला नमस्कार करायचा आहे. न चुकता पतीला नमस्कार करायचा आहे, कारण हा उपवास किंवा आपण हा जो उपाय करत आहोत हा पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करत आहोत आणि पतीला सुद्धा सांगायचं आहे की तुम्ही आज मला जे अखंड सौभाग्यवती भव हा आशीर्वाद द्यायचा आहे. आणि त्यानंतर पतीला नमस्कार केल्यानंतर तुमची जी तुम्ही जी पदराला किंवा साडीला जी गाठ बांधली आहे, जे वेलची ठेवली आहे त्या तशाच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी उठायचं आहे, त्यानंतर उठल्यानंतर स्नान करायचं आहे. तुम्ही ज्या वेलची किंवा जे तांदूळ होते ते घ्यायचे आहे, एखादे निरांजन घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्या दोन वेलची आणि जे तांदूळ होते ते जाळून टाकायचे आहे. असं केल्याने पतीच्या मागच्या ज्या अडचणी होत्या, ज्या कटकटी होत्या त्या संपणार आहे. यासोबत पतीची प्रगती होणार आहे. पतीच्या जीवनातल्या अनेक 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 अडचणी, सततचे आजारपण, कटकट, चिडचिड, वादविवाद सगळं संपून जाणार आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी येणार आहे. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्हाला निश्चित करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे झाल्यानंतर आपल्याला आपली जी पूजा आहे ती उचलून घ्यायची आहे. तुम्हाला नैवेद्य, तुम्ही जोही तुमच्याकडे नैवेद्य असेल तो दाखवू शकतात, पण शक्यतो या दिवशी दही भाताचा नैवेद्य हा हरतालिकेला महादेवाला अतिशय प्रिय आहे. मग शक्य झाल्यास तुम्ही अगदी दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर जी पूजा पूजा आहे ती विसर्जित करायची आहे. असे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पतीवरून ही गोष्ट जी आहे ती ओवाळून टाकायची आहे. अगदी साधी आणि सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.